मी तुम्हाला फक्त एकच काम सांगितलंय ना, त्या तुम्हाला येळ होत नाही. तुम्ही काय कामाची पोर आहे ती? तुमची शाळाची फी टाइम भरितो, तुमची गाडीची फी टाइम भरितो, सगळा तुम्हाला खाया पियापर्यंत सगळा मी करीतो. अरे तुमच्यापेक्षा ह्या जनावर तरी कामाचे. तुम्हाला साधा एक नंबर आणवत नाही. कधीपासून शाळा जातो तुम्ही? तुम्हाला फक्त एकच काम सांगितलंय ना, नंबर आणा, नंबर आणा. तरी मी आता जर ह्या टायमाला जर नंबर नाही आणला, अशी बोचेवर लाथ आणून तुम्हाला हुसकून देईल ना, मग पहा मग कशी तुमच्या भूत तारा. जर तुम्ही आता नंबर नाही आणला, तुमचा खानापिना सगळा बंद करून टाकेल मी आता.
काय रांगो आहे नो, तर म्हातारा तुमच्यासाठी एवढा खर्च करतोय, तुम्हाला एक नंबर आणा काय वाजता? तुम्ही दोघं शाळा शिकत आहेत ना, एका तरी एक एक नंबर आणा तुम्ही. हा, सारखं म्हणतोय एक नंबर आण, नंबर आण, आणि जा नंबर बिंबर तुम्ही आणा. एवढा बाप करतो तुमच्यासाठी.
अरे भाऊ, तुला माहित आहे का तो कोणता नंबर आणाय सांगतो?
कायच नंबर आहे नो?
अरे आमच्या शाळेत नवीन मॅडम आले म्हणून त्या तिचा नंबर आणाय सांगत आहे. किती दिवस झाले.
काय नाही बरं नाही भाऊ, हा याला अजून बायाचं ना सुटत नाही.